हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत कालभैरव जयंती कोणत्या दिवशी आहे आणि त्याचं एवढं काय महत्त्व आहे आणि आपल्याला त्या दिवशी काय करायचं आहे, पूजा कशी करायची आहे आणि त्या दिवशी आपला नैवेद्य आपल्याला कोणता अर्पण करायचा आहे, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. कालभैरव जयंती किंवा कालाष्टमी हा भगवान शिवाचे एक भयंकर रूप भगवान भैरवाला समर्पित असलेला हाच एक दिवस आहे, जो परब्रह्मा किंवा सर्वोच्च वास्तव्याचे प्रतिनिधित्व करतो. तो पाप्यांना योग्य शिक्षा देतो आणि शरण आलेल्या भक्तांचे तो रक्षण करत असतो. घरातील वाईट नजर, करणी, बाधा असं असते ना आपल्या घरामध्ये, तर त्याचे पण तो निवारण करत असतो. या पूजेने आपल्या या दिवसाचं आपण जर साजरं केल्याने पापाच्या आणि वाईट आपले जे कर्म असतात त्याचे परिणामपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. यामुळे राहू, केतू आणि शनी दोषाचे प्रभाव पण आपल्या ह्या पूजेने, आपल्या कालभैरवाच्या सेवेने आपले कमी होत असतात. आता असते ना लोकांना आपलं चांगलं बघवत नाही आणि तशा लोकांपासून वाचवणे आणि आपलं आपण किती आपल्याला असं वाटते ना, मी निर्मळ आहे, मी स्वच्छ आहे, माझं मन चांगलं आहे, म्हणजेच धुतल्या तांदळासारखे आपण आहोत असं आपल्याला वाटत असते. पण तसं नसते. आपण कुठे ना कुठे चुकत असतो. कोणाला तरी आपण न कळत कधीतरी त्यांचं मन आपण दुखवत असतो. म्हणून आपल्याकडून न कळत होत असलेले पाप या कालभैरवाच्या सेवेने आपली इथून आपल्याला सगळी क्षमा आपल्याला मिळत असते. आपल्या इथं प्रायश्चित्त होत असतो. कारण हा देवता चांगल्यांसाठी चांगला आहे आणि वाईटांसाठी वाईट असतो. हा देव चुकीला माफी देत नाही. कारण कोणाचंही आपल्यापासून वाईट जर आपण कोणाचं चिंतत असतो तर आपल्याला तेवढीच शिक्षा तो हे भगवान देत असतात. म्हणून आपल्याला कोणाचे वाईट चिंतायचं नाही. जे कोणी आपलं वाईट चिंतत असतील तर त्यांना तो भगवान खूप अशी मोठी अशी शिक्षा तो देत असतो. असे 8 भैरवाचे नेतृत्वाखाली 64 असे भैरव आहेत आणि त्या सर्वावर भगवान कालभैरव राज्य करत असतात. कृष्ण पक्षाच्या अष्टमीला काल अष्टमी आपण साजरी करत असतो. तर आपण ती तिथी आपण आता पाहूया कोणत्या दिवशी आहे ही तिथी. कालभैरव जयंती ही बुधवारी आहे, 12 नोव्हेंबर 2025 या दिवशी ही कालभैरव जयंती आपल्याला साजरी करायची आहे. कारण अष्टमी तिथी ही सुरू होईल 11 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 58 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर समाप्ती होणार आहे अष्टमी तिथी ही 12 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजून 58 मिनिटांनी आपल्याला ही सुरू होणार आहे. तर आपल्याला उदय तिथीनुसार आपल्याला हा सण आपल्याला 12 तारखेलाच म्हणजे बुधवारी आपल्याला हा सण साजरा करायचा आहे. दिवसभर हा सण आपल्याला साजरा करायचा आहे आणि त्या दिवशीच आपल्याला पूजा ती आपल्याला करायची आहे. या दिवशी आपल्याला शक्य असेल तर तुम्ही उपवास पकडू शकता. जर तुमच्या तब्येतीला बघून तुम्ही हा उपवास पकडू शकता. सर्वात महत्त्वाची कालाष्टमी म्हणजेच कालभैरव जयंती ही जी असते ते उत्तर भारतात मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण साजरी केली जाते तिकडे. तर उत्तर दक्षिण भारतीय लोक कार्तिक महिन्यात साजरी करत असतात. भगवान शिव याच दिवशी भैरवाच्या रूपामध्ये प्रकट झाले होते. कालभैरव जयंतीला भैरव अष्टमी किंवा काल अष्टमी असंही आपण त्या दिवसाला आपण म्हणत असतो. तर आता आपल्या अशा या देवतांची पूजा आपल्याला कशी करायची आहे, कालभैरवांची आपल्याला पूजा कशी करायची आहे. जवळपास तुमच्या जर मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन मंदिरात पूजा करू शकता. पण जर मंदिर नसेल तर आपल्याला हे महादेवाचे अवतार आहेत म्हणून आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. जर आसपास तुमच्या महादेवाचं मंदिर असेल तर तुम्हाला तिथे जाऊन पूजा करायची आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरी शिवपिंडीची जरी पूजा केली तेवढंच तुम्हाला पुण्य तिथे प्राप्त होणार आहे. तर आपल्याला पूजा कशी करायची आहे, आपल्याला काय सोबत साहित्य न्यायचं आहे, तर आपल्याला जाताना एक तांब्याभर पाणी न्यायचं आहे, एक थोडंसं जल न्यायचं आहे, थोडेसे पुष्प आपल्याला न्यायचे आहेत आणि आपले महादेव असल्यामुळे तुम्ही व्हाईट कलरचे पुष्प नेले तरी चालते, कारण त्यांचंच एक रूप आहे हे. आणि आपल्याला 11 बेलपत्र आपल्याला महादेवाच्या पिंडीला आपल्याला अर्पण करायचे आहेत, म्हणजेच शिवलिंगाला आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि आपल्याला म्हणायचं आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं जरी म्हणलं तरी चालते, किंवा ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः असा साधा आपल्याला मंत्र तोही चालतो. तर आपल्याला तिथं गेल्याच्या नंतर पाणी अर्पण करायचं, आपल्याला गंधपुष्प आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. महादेवाची पिंड असल्यामुळे आपल्याला तिथं कुंकू वगैरे लावायची गरज नाही, आपल्याला भस्म तिथे तुम्ही लावून घ्यायचं आहे. 11 बेलपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे. जशी आपण महादेवाची पूजा करतो त्याच प्रकारे आपल्याला कालभैरवाची पूजा आपल्याला करायची आहेत. आणि आपल्याला नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा असतो, तो आपल्याला रात्री नैवेद्य आपल्याला अर्पण करून घ्यायचा आहे. तर आता नैवेद्यामध्ये आपल्याला कालभैरवाला आपल्याला आवडणारे असे पदार्थ आपल्याला त्या दिवशी आपल्याला महादेवाच्या तिथं मंदिरामध्ये आपल्याला अर्पण करायचे आहेत, किंवा तुमच्या घरी जरी तुम्ही शिवपिंडीजवळ तुम्ही अर्पण केलं तरी चालते. तर भैरवांना आवडणारा असा पदार्थ म्हणजे उडीद डाळीपासून बनणारे आपल्याला पदार्थ तिथे अर्पण करायचे आहेत. आणि विशेष आवडीचा पदार्थ असतो तोच म्हणजे उडदाच्या डाळीचाच पदार्थ विशेष त्यांना आवडीचा असतो. आणि खीर जरी तुम्ही अर्पण केले तरी चालते, कारण तो पौष्टिक आणि नैवेद्य आहे. आपलं जे पारंपरिक नैवेद्य आहे आपला खिरीचा तो बी तिथं दिला तरी चालतो. आणि गुळाचा नैवेद्य अर्पण आपल्याला करायचा आहे. काही ठिकाणी तर कालभैरवाला दारूचा पण नैवेद्य दाखवण्याची परंपरा असते. जर तुमच्याकडे दाखवत असतील तुम्ही दाखवू शकता, किंवा एखाद्या गरजू लोकांना कुठं रेल्वे स्टेशनवर वगैरे कुठं जर तुम्ही असे तुम्हाला जरी गरजू लोकं भेटले तर तिथं तुम्ही एक बाटली दारूची जरी दिलं तरी तुम्हाला तेवढंच पुण्य इथे तुम्हाला भेटणार आहे प्रसादाचं नैवेद्याचं. त्याच्यानंतर आपल्याला एक विडा आपल्याला अर्पण करायचा आहे. जिलेबी आपल्याला मंदिरामध्ये जाताना सोबत न्यायची आहे. जिलेबी आपल्याला प्रसाद स्वरूपात तिथे ठेवायची आहे आणि काही लोकांना तिथं प्रसाद म्हणून आपल्याला जिलेबी वाटप करायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला दान धर्म आपल्याला करायचा असतो. गरम वस्त्र, स्वेटर वगैरे, ब्लँकेट वगैरे तुम्ही एखाद्याला दान करू शकता. आणि दान करत असताना तुम्ही एक नारळ दान करा, त्याच्यानं तुम्हाला खूप छान असं तुम्हाला पुण्य प्राप्त होणार आहे. कारण की नारळ खूप या दिवशी दान करण्याला खूप महत्त्वाचं मानलं जातं, म्हणून तुम्ही दान करा. आणि आपला या दिवशी पूजा झाली, आपली नैवेद्य अर्पण झाला आणि महत्त्व झालं. आता आपल्याला मंत्रस्तोत्र आपल्याला कोणते पठण करायचे आहेत, तर आपल्याला या दिवशी आपल्याला कालभैरव अष्टक हे आपल्याला मंत्र पठण करायचं आहे. एवढा सुंदर आहे ना कालभैरव अष्टक. तुम्हाला जर अवघड शब्द आहे त्याच्यामध्ये तुम्ही आपल्या स्वामी सेवेच्या नित्यसेवेमध्ये हे मंत्र आपल्याला मिळून जाईल. ते मंत्र तुम्हाला पठण करायचं आहे, किंवा तुम्ही यूट्यूबवर सर्च करून असा जरी लावून जरी दिलात, हात जोडून तुम्ही मन तिथे बसला तरी चालते. आणि हा मंत्र चालू असताना आपल्याला एक असा उपाय करायचा आहे, पिवळी मोहरी आपल्याला हातामध्ये पकडायची आहे आणि हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हातामध्ये थोड्याशा पिवळ्या मोहरी घ्यायच्या आहेत आणि हात असे जोडून आपल्याला कालभैरव अष्टक आपल्याला इथे म्हणायचं आहे. आणि जर येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ऐकू शकता. आणि हातामध्ये फक्त आपल्याला पिवळी मोहरी पकडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे, आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे, थोडंसं आपला दानधर्म आपल्या हातातून करायचा आहे. आणि हो शक्य असेल तर तुम्ही दारू आपण दान करू शकता, कारण कालभैरवाचं आवडता असा तो नैवेद्य आहे. शक्य असेल तर, नाही तर नाही, काय हरकत नाही. तर अशा प्रकारे आपली आजची माहिती कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा. जर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.